नमस्कार, मी भूमिका. आज मी तुम्हाला वर्षभर टिकणारा लाल मिरचीचा Ranjka किंवा Thecha कसा करायचा हे दाखवणार आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. Ranjka बनवण्यासाठी इथे मी पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहे बघा, आणि मिरच्या अशा पूर्ण लाल झालेल्या घेतलेल्या आहे. पातळ साल असलेली मिरची खूप तिखट असते बघा, तर मी अशी थोडीशी जाड ज्या मिरचीची साल असते ती मिरची इथे मी घेतली आहे. अशा ह्या जाड साल असलेल्या मिरचीचा जर तुम्ही Ranjka बनवला तर खायला अगदी मस्त लागतो बघा, आणि शिवाय तिखटाला सुद्धा या मिरच्या कमी असतात. या मिरच्या मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर एका कापडावर आपल्याला पूर्ण कोरड्या होईपर्यंत या अशा पसरून ठेवायच्या आहे, म्हणजे यांच्यावर अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे बघा. या मिरच्यांचे आता आपल्याला देठ काढून घ्यायचे आहे. मिरच्या ह्या देठ काढायच्या अगोदरच धुवून घ्या, नाहीतर आपण जर देठ काढल्यानंतर जर धुतल्या तर यामध्ये आतमध्ये पाणी जाऊ शकते बघा, आणि आपण तयार केलेला हा Ranjka लवकर खराब होऊ शकतो. हे बघा, या पद्धतीने इथे मी सर्व देठ काढून घेतलेले आहे. या लालबुंद मिरच्यांचा Thecha आता आपण एका मिक्सर भांड्यामध्ये टाकून Thecha करून घेऊया. Ranjka बनवण्यासाठी आपण जे भांडे वापरणार आहोत ते सुद्धा अगदी आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहे बघा, म्हणजेच मिक्सर भांडं किंवा चमचा. या मिरच्या मी या भांड्यामध्ये सगट अशा टाकत आहे बघा. तुम्ही अशी मधोमध या मिरच्या कट सुद्धा करून घेऊ शकतात. आणि तुम्ही जर किलोच्या 2 किलोच्या प्रमाणात ही रेसिपी जर बनवणार असाल तर मिक्सर भांड्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात घेऊन हा Thecha बनवून घ्या.
इथे मी संपूर्ण मिरच्या एकाच भांड्यात घालून घेतलेल्या आहे बघा, आणि चवीनुसार मीठ सुद्धा टाकून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा जाडसर Thecha बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आला आहे बघा या ठेच्याला.
हा बनवलेला Thecha आता आपण पूर्ण रात्रभर असाच हा मुरवत ठेवायचा आहे. हा Thecha मुरल्यामुळे काय होते, चवीला तर हा दुप्पट छान लागतोच, शिवाय यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे बघा. मिठामध्ये हा असा मुरला गेला की या ठेच्याचा तिखटपणा सुद्धा अगदी कमी होतो. हा Thecha तुम्ही जर सकाळी लवकर जर बनवून ठेवला तर संध्याकाळपर्यंत सुद्धा तुम्ही हा मुरत ठेवू शकता. 10 ते 12 तास हा Thecha मुरल्यानंतर तुम्ही बघू शकता या ठेच्याला मस्त असं मिठामुळे पाणी सुटलेलं आहे बघा, आणि अगदी नरम सुद्धा झाला आहे. या ठेच्यामध्ये घालण्यासाठी आता साहित्य बघूया. पाव चमचा खडा हिंग घेतला आहे आणि अर्धा चमचा मेथी घेतलेली आहे बघा ही. त्यानंतर साखर अर्धा चमचा, एक संपूर्ण आपल्याला लिंबाचा रस लागणार आहे. लिंबू पण बघा मी असा मोठा बघून घेतलेला आहे, अगदी रस असलेला. खडा हिंग आणि मेथीदाणे आपल्याला तेलामध्ये हलकेसे भाजून घ्यायचे आहे.
त्यासाठी बघा गॅसवर आपल्याला हलकीशी कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये अर्धी पळी तेल घालून आपल्याला हा खडा हिंग तळून घ्यायचा आहे. बघा गॅस अगदीच कमी ठेवायचा आहे, म्हणजे हा छान असा फुलला जातो. खडा हिंग आणि मेथी दाणे शक्यतो हे कच्चे वापरू नका, नाहीतर हा Ranjka लवकर खराब होतो बघा. आणि खडा हिंग तुम्ही बघू शकता अगदीच असा फुललेला आहे बघा. त्याच तेलामध्ये आता आपल्याला मेथी दाणे सुद्धा हलकेसे भाजून घ्यायचे आहे. हलकासा रंग बदलला की लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहे, नाहीतर हे जास्त जर जळले तर Ranjka हा कडवट सुद्धा लागू शकतो. हे बघा मेथी दाणे आणि खडा हिंग आता मस्त तेलात भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला हे थोडे थोडेसे असे कुटून घ्यायचे आहे बघा. हे थोड्या प्रमाणात असल्यामुळे मी खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवत असाल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा हे वाटून घेऊ शकतात. त्याचबरोबर इथे मी एक लिंबाचा रस सुद्धा काढून घेतलेला आहे. आता आपण परत मिक्सर भांड्यामध्ये हे सर्व सामान एकत्र करून परत हे मस्त असं फिरवून घेणार आहोत. तर आपण हा Thecha काढण्यासाठी जो चमचा वापरणार आहोत तो सुद्धा आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे. अजिबात आपल्याला कुठेही इथं पाणी लागू द्यायचं नाही बघा, नाहीतर हा Ranjka लवकर खराब होऊ शकतो. मिक्सर भांड्यामध्ये मुरवलेला Thecha घालून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक केलेला हिंग, बारीक केलेली मेथी, अर्धा चमचा साखर आणि एक लिंबाचा रस काढून घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला झाकण लावून परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे बघा.
तयार आहे बघा हा लालबुंद चटकदार लाल मिरच्यांचा Ranjka. अगदी वर्षभर असाच टिकतो, असा छान रसरशीत, आंबट, तिखट, काहीसा चटपटीत चवीचा.
शिवाय पारंपरिक रेसिपी आहे बघा ही, पण आता ही सध्या लोप होत चाललेली आहे. कर्नाटकातील रेसिपी आहे, पण खायला अतिशय चटकदार लागतो बघा. तुम्ही सुद्धा असा एकदा नक्की करून बघा.
तयार रंजक्याची आपण टेस्ट करून बघायची आहे. मला हा थोडासा अळणी वाटत आहे म्हणून यामध्ये मी परत मीठ थोडंसं ॲड केलेलं आहे. आता परत एकसारखा आपण हा सर्व मिक्स करून घ्यायचा आहे बघा. ह्या रंजक्याला रंग आणि टेक्स्चरसुद्धा असा किती मस्त असा आलेला आहे बघा. आपल्याला जर वर्षभर हा Ranjka असाच टिकवायचा असेल तर काचेच्या बरणीतच भरून ठेवायचा आहे बघा. आणि काचेची बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून आणि उन्हामध्ये तिला वाळवून घ्यायचं आहे, मगच हा Ranjka आपल्याला या बरणीत भरायचा आहे. हा Ranjka दाखवण्यासाठी इथे मी वाटीत काढून घेत आहे. आणि हा Ranjka असाच खायचा नाही, यासाठी छान चुरचुरीत फोडणी तयार करायची मगच खायचा बघा. हा Ranjka बरणीत भरून ठेवला असेल तर लागेल तेव्हा आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तेल घालून त्यामध्ये छान अशी
मोहरी तडतडून घ्यायची, त्यानंतर थोडासा हिंग, हळद घालून छान अशी फोडणी तयार करून घ्यायची आणि गरमागरम फोडणी ही रंजक्यावर ओतायची आणि लगेचच खायला घ्यायचा. खूप छान लागतो बघा हा Ranjka. भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा दह्याबरोबर दही भात किंवा ब्रेडसोबत सुद्धा तुम्ही हा Ranjka खाऊ शकतात. आपण कुठेही पाण्याचा हात लागू दिला नाही बघा याला. फ्रीजमध्ये असा असाच हा वर्षभर अगदी आरामशीर टिकतो. आजची ही पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही सुद्धा अशा थोड्या प्रमाणात हा Ranjka नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.